परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेर तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय खांबे येथील प्राचार्य निवृत्ती ठकाजी इले यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्री क्षेत्र सरळा बेटाचे महंत गुरुवर्य स्वामी रामगिरी महाराज यांच्या कीर्तनाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर आत्माचे उपसंचालक राजेंद्र गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघाचे खजिनदार संपतराव दातीर, सहसचिव अण्णासाहेब बाचकर, छत्रपती संभाजीनगर येथील युवा उद्योजक माऊली हायड्रॉलिकचे बाबासाहेब लबडे यांसह धार्मिक सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. प्राचार्य निवृत्ती इले यांनी 31 वर्ष शिक्षण सेवा केली. त्यांनी राहुरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल सडे, संगमनेर तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल उच्च माध्यमिक विद्यालय खांबे या ठिकाणी सेवा दिली. शिक्षण सेवा देताना त्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला, तर सामाजिक आणि धार्मिक कार्यात नेहमीच ते अग्रेसर राहिले. त्यांच्या हातून अनेक विद्यार्थी घडले. त्यापैकी बरेच जण उच्च पदस्थ अधिकारी असून काही जण व्यावसायिक क्षेत्रात काम करतायत. इले सरांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्तानं महंत गुरुवर्य स्वामी रामगिरी महाराज यांचं कीर्तन झालं. त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद आयोजित केला गेला.
इले सर आणि दातीर सर या दोघांनी जी सेवा केलेली आहे, जे ज्ञानदानाचं कार्य केलं आणि जे विद्यार्थी घडवले त्याचाच परिपाक या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसून येतो. कारण त्यांच्या विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनीच हा कार्यक्रम घडवला. आपल्या गुरूंबद्दल त्यांना जो असणारा जो आदर आहे, हा आदरभाव त्यांनी त्यांच्या क्रियेतून निर्माण केला. तर अशा प्रकारे इतर शिक्षकांनी सुद्धा आदर्श घ्यावा की त्यांनी जे ज्ञानदानाचं कार्य केलं, ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, इतर दानापेक्षा श्रेष्ठ आहे. तसं आपण अन्नदानाला महत्त्व देतो, पण अन्नदानामध्ये अन्नेन क्षणिका तृप्ती यावत जिवंत विद्यया, अन्नदानाने क्षणाची तृप्ती होते. दुपारी भोजन केलं पुन्हा संध्याकाळी भूक लागणार आहेत. परंतु ज्ञानदान हे असं आहे की ज्ञानाने जीवनाची तृप्ती होत असते, ज्ञानाने जीवन सुखी होत असतं, ज्ञानाने जीवन परिपूर्ण होत असतं. मग अनेकांचं जीवन त्यांनी या ज्ञानदानाच्या माध्यमातून घडवलं, म्हणून खूप मोठं स्तुत्य अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलेलं आहे. इतर शिक्षकांनी सुद्धा त्याचा आदर्श घेतला पाहिजे.
आम्ही आमचं भाग्य समजू की गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी आमच्या घरी भेट दिली. ते इले सरांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आले होते. त्यानिमित्ताने त्यांना सहज म्हटलं की महाराज, आपण संत भोजनासाठी आपल्या घरी जाऊया. पण ते लगेच तयार झाले आणि त्यांनी आमच्या घरी भेट दिली. त्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनापासून स्वागत करतो. इले सर आमचे आद्य गुरुच आहे. त्यांनी आम्हाला 10वीपर्यंत शिकवलं आणि ते आता सेवा निवृत्त होत आहेत. त्याचाही आम्हाला खूप असा आनंद वाटला आणि त्यांच्यामुळेच महाराज आमच्या घरी येऊ शकले. त्याबद्दल मी इले सरांचेही खूप खूप असे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
आज माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण आलात. सर्वांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. एकूण 31 वर्ष माझी सेवा झाली. त्यापैकी new English school सडे या ठिकाणी जास्तीत जास्त 14 वर्ष 24 वर्ष माझी सेवा झाली आणि न्यू इंग्लिश स्कूल खांबे या ठिकाणी 7 वर्ष सेवा झालेली आहे. दोन्ही गावातल्या सर्व ग्रामस्थ असतील, सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी मला खूप भरभरून प्रेम दिले. मी सडे गावचे सर्व ग्रामस्थ, माझे आजी माजी विद्यार्थी, खांबे गावचे सर्व ग्रामस्थ, माझे सर्व आजी माजी विद्यार्थी, या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हा कार्यक्रम जो घडवला हे माझे न्यू इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व स्टाफ, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील सर्व आजी माजी विद्यार्थी यांनी हा घडवला. त्यांचे मी आभार करतो. आणि या कार्यक्रमानिमित्त विशेष म्हणजे आदरणीय महंत गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज सरलापेठ यांनी या ठिकाणी आशीर्वादासाठी उपस्थित झाले. त्यांनी आशीर्वाद दिला, त्या म्हणजेच आमच्या सेवेचं फळ मिळालं आणि त्यामुळं मी आपल्या सर्वांचा गुरुवर्य स्वामी महंत रामगिरी महाराजांचा आणि सर्व आजी माजी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांचा आणि सर्व कर्मचाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचं आयोजन आजी माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ तसेच खांबे येथील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं. तर या कार्यक्रमासाठी सडे आणि खांबे येथील इल्हे सरांच्या आप्तेष्ट मित्रमंडळी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.